लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर महेश भिरुड, नाशिक. साधारणतः एखादं संकट आपल्यासमोर आलं तर आपल्यापैकी बहुतांश लोकांना भीती वाटते आणि हे स्वाभाविक आहे. परंतु क्षुल्लक कारणास्तव किंवा संकट समोर नसताना देखील जर आपला जीव घाबरत असेल, आपल्याला भीती वाटत असेल तर हे निश्चितच स्वाभाविक नाही. तर हे एखाद्या आजाराचं लक्षण असू शकतं. याला आपण अन्झायटी डिसऑर्डर असे म्हणू. अन्झायटी डिसऑर्डर हा साधारणतः तरुण ते मध्यमवयीन लोकांमध्ये दिसणारा आजार स्त्रियांमध्ये अधिक प्रमाणात आढळून येतो. आजकाल सोशल मीडियामुळे जनजागृती वाढते आहे आणि त्यामुळे आपल्याला अशी लक्षणं जाणवायला लागली की बरेच लोक सर्च करतात आणि त्यांना कळून चुकतं की आपल्याला अन्झायटी डिसऑर्डर असा आजार जाणवतोय. त्यामुळे ते स्वतःहूनच आमच्याकडे उपचारासाठी येतात. परंतु सगळ्यांच्या बाबतीत मात्र असं होत नाही. तर काहींच्या बाबतीमध्ये ही अन्झायटी डिसऑर्डरची लक्षणे विविध अवयवांशी निगडीत दिसून येतात. अन्झायटी डिसऑर्डर हा असा आजार आहे ज्यामध्ये अगदी डोक्यापासून पायापर्यंत शरीराचे प्रत्येक अवयवाशी संबंधित काही ना काही लक्षणं दिसू शकतात. आणि या शरीर संस्था जसे जसे बाधतात तसं तसं रुग्ण त्या त्या स्पेशालिटीच्या डॉक्टरांचा सल्ला घेताना दिसून येतात. जसं उदाहरणार्थ जीव घाबरणे, छातीमध्ये कळा येणे, हृदयाचे ठोके वाढणे, हृदयामध्ये धडधड होणे, आता आपला जीव जाईल का काय असं वाटणे, आता आपल्याला हार्ट अटॅकच येतो आहे का काय असं वाटणे, अशा लक्षणांमुळे सुरुवातीला हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला जातो. तर काहींच्या बाबतीमध्ये छातीमध्ये दुखणे, लांब लांब श्वास घ्यायला लागणे, श्वास घ्यायला त्रास होणे, दम लागणे अशा लक्षणांमुळे छातीरोग तज्ज्ञांकडे देखील चक्कर मारली जाते. कधी कधी अन्झायटी डिसऑर्डर या आजारामध्ये पोटात गोळा उठतो, घशामध्ये अडकल्यासारखं वाटतं, तोंड किंवा घशाला कोरड देखील पडते, मळमळ होते, ठसका लागतो. अशा लक्षणांमुळे बऱ्याच लोकांना वाटतं की आपल्याला काहीतरी पोटाचा विकार झाला आहे आणि म्हणून ते पोटाच्या डॉक्टरांकडे जातात किंवा पोटाच्या काही तपासण्या करून घेतात.
कधीकधी अन्झायटी डिसऑर्डरमध्ये चक्कर येतात, चक्कर येऊन रुग्ण खाली पडतो, हातापायांना मुंग्या सुटतात, अंगाचा थरकाप होतो, बेचैन वाटतं. अशामुळे आपल्याला काही मेंदूचा तर आजार नाही असं समजून मेंदुरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला जातो, मेंदूच्या तपासण्या केल्या जातात, मेंदूचा स्कॅन देखील केला जातो. काहींच्या बाबतीमध्ये दुखणे हे महत्त्वाचं लक्षण दिसू शकतं, जसं मान दुखणे, पाठ दुखणे, हातपाय दुखणे किंवा पायाच्या पोटऱ्या दुखणे, अशा दुखण्यामुळे ते अस्थिरोग तज्ज्ञांकडे जातात. त्यामुळे असे विविध तज्ज्ञांकडे गेल्यामुळे आणि विविध प्रकारच्या तपासण्या केल्यामुळे शेवटी जेव्हा ते मानसोपचार तज्ज्ञांकडे येतात त्यावेळेस एक प्रकारे फाईलचा गठ्ठाच ते घेऊन येतात, तपासण्यांचा गठ्ठा ते घेऊन येतात. सगळ्या तपासण्या या निर्दोष आलेल्या असतात, नॉर्मल असतात. त्यामुळे आपल्याला त्रास तर होतोय, पण सर्व तपासण्या निर्दोष येत आहेत, त्यामुळे अजूनच हताश व्हायला लागतं. जसे आपण चर्चा केली, हीच लक्षणे फक्त अन्झायटी डिसऑर्डरमध्ये दिसतात असं नाही, तर या व्यतिरिक्त अंगाचा थरकाप होणे, घाम सुटणे, थंडी वाजून येणे किंवा गरम वाफा आल्यासारखं वाटणे, चिडचिड होणे, काही लोकांच्या बाबतीत निद्रानाश म्हणजे झोप न लागणे अशी देखील विविध प्रकारची लक्षणे दिसून येऊ शकतात. तर हा एक अगदी सर्वसामान्य आजार आहे आणि आपल्या मनामधील काही रसायनांच्या बदलांमुळे हा होणारा एक त्रास आहे आणि हे रासायनिक बदल योग्य निदान आणि योग्य उपचारांमुळे व्यवस्थित देखील होऊ शकतात. त्यामुळे अशा लक्षणांमध्ये फार वेळ न घालवता, म्हणजे या आजाराला जुनाट किंवा दीर्घकालीन न करता लवकर निदान आणि लवकर उपचार घेतले तर निश्चित आजाराचं भवितव्य सुखकर होऊ शकतं. धन्यवाद.